नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या रेशीम शेती या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात की कशाप्रकारे शेड क्लीन केला जातो, म्हणजे बेड तो आपण जो पाला टाकलेला असतो तो क्लीन कशा प्रकारे केला जातो ते आपण आज पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओ चालू करूया. हा आहे बेड जो आपण आळ्यासनी पाला जो घातलेला होता, जे पाला उरल्या पाला खाऊन झाल्यानंतर जे उरलेले काड्या आहेत त्याला बेड म्हणतात. तर हे बेड आहे, हे आपण काढून क्लीन करायचं आहे. क्लीन केल्यानंतर हे अशा प्रकारे स्वच्छ अशा प्रकारे क्लीन केलेलं आहे मी. तर व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पाहायला विसरू नका. व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे मी हा जे काड्या आहेत त्या हाताने त्या कागदावर जो हातरलेला आहे खाली कागद त्याच्यावर आपण ते टाकायचं, म्हणजे त्याला मध्ये दोरी टाकून बिंडे बांधायसारखं असं त्याच्यामध्ये ते काट्या हाताने काढून टाकायच्या आहेत त्यात, आणि काढल्यानंतर बिंडे बांधून मध्ये नेऊन टाकायचे आहेत.
आमचे जे रॅक आहे ते छोटे असल्यामुळे आम्ही ते असे डब मारून त्यावरले जे विष्ठा आहे ती एकदमच आम्ही काढून घेतो असे. आपण ह्या ज्या लेंड्यांचा आहे त्या खत म्हणून वापर करू शकतो. तुतीच्या बागेत आपण एक टाकू शकतो आणि याचा आपण गांडूळ खतासाठी पण वापर करू शकतो. बेडवर हातरण्यासाठी जो कागदाचा वापर, जो रद्दी पेपर होता तो आपण अशा प्रकारे नष्ट केला तर उत्तम राहील. ते शेडची क्लिनिंग आहे, ते बेड काढण्याची प्रोसेस ती अशी असते. तर शेड क्लीन झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि घंटी बेलला प्रेस करायला विसरू नका.